नमस्कार, मी ज्ञानेश्वर मोरे. NavaRashtraच्या डिजिटलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नुकतंच लोकसभा निवडणूक होत आहे आणि या लोकसभा निवडणुकीसाठी सर्व राजकीय पक्षांनी जोरदार तयारीला देखील सुरुवात केली आहे. काही एक दोन दिवसातच आता आचारसंहिता देखील लागण्याची शक्यता आहे. अशातच काल भाजपकडून देखील महाराष्ट्रातील 20 जणांची उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यामध्ये पुण्यातून मुरलीधर मोहोळ यांचं देखील नाव चर्चेत आले आणि अशातच काँग्रेसकडून देखील 2 जणांची नाव चर्चेत आहेत. एक शहराध्यक्ष काँग्रेसचे अरविंद शिंदे आणि दुसरं नाव आघाडीवर असल्याचं ते आमदार रविंद्र धंगेकर यांचं. आपल्यासोबत स्वतः रविंद्र धंगेकर आहेत बोलण्यासाठी. सर, तुमचं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
तर सर, नुकतंच काल भाजपकडून देखील उमेदवारी जाहीर झाली आहे मुरलीधर मोहोळ यांना. तुमचं देखील नाव आघाडीवरती आहे, तर याबद्दल काय सांगाल?
नाही बघा, माझ्यासहित 20 जणांनी उमेदवारी पक्षाकडे मागितलेली आहे आणि त्यामध्ये मोहनदादा जोशी असतील, अरविंद शिंदे असतील, गोपाळ तिवारी असतील, अभय छाजेड असतील, अनेक दीप्तीताई चौधरी असतील, सगळे जे पक्षाचे वरिष्ठ मंडळी, बाळासाहेब शिवरकर असतील आणि इतर जी लोकं आहेत ते लोकांनी मागितले आणि पक्ष शेवटी जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य असतो आणि शेवटी आणि ज्याला तिकीट उमेदवार देईल त्याचा प्रचार करून काँग्रेस पक्षाचा उमेदवार कशा पद्धतीने निवडून येईल यासाठी माझ्यासहित 20 जण प्रयत्न करतील.
तर सर, नुकतंच आता तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहेत अशी देखील चर्चा आहे. मात्र निवडणुकीला सामोरे जाताना पुण्यामधील कोणत्या मुद्द्यावर मुद्दे जनतेसमोर ठेवून तुम्ही निवडणूक लढणार आहात?
नाही तर पक्षाने अजून उमेदवारी जाहीर केली नाही, तशा काय मला सूचना आल्या नाही, पण मी पुणेकर म्हणून, एक विधानसभेचा आमदार म्हणून आणि 25 वर्ष महानगरपालिकेत काम केल्यामुळं पुणे शहराचे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नासाठी सातत्यानं मी आवाज उठवलेला आहे. मी नगरसेवक असताना सुद्धा पुण्याच्या प्रश्नावर बोलत होतो. आज विधानसभेचा आमदार झाला तरी पुण्यातले अनेक प्रश्न जे आहेत त्याच्यावर मी बोलतो आहे. आज पुण्यामध्ये पहिलं पाहिलं तर ट्रॉफिकचा मुद्दा आहे आणि भारतात 7व्या क्रमांकावर पुण्याची ट्रॉफिक आहे.
बरोबर.
इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये पुण्यामध्ये आज ज्या पद्धतीने पुणे वाढतं आहे त्या पद्धतीने पुणे शहराची लोकसंख्या 70 लाखापेक्षा जास्त आहे आणि 70 लाखापेक्षा ही लोकसंख्या झाली, पण रोज पुण्यामध्ये येणारा प्रवासी, येणारा खरेदीदार ही जर पहिली पाहिली तर 10-20 लाख लोक पुणे शहरात ये जा असतील.
बरोबर. बाहेर. बरोबर.
म्हणजे प्रचंड ताण ह्या सगळ्या पायाभूत सुविधेपासून तर ट्रॉफिकपर्यंत पडतो. आणि आमच्याकडं कुणी आजपर्यंत ह्या ह्या नियोजनावर बोलत नाही, कारण नगरसेवक आला, आमदार आला, खासदार आला, त्याला माहिती आहे मी 5 वर्ष काम करणार, 10 वर्ष काम करणार, निघून जाणार, दुसऱ्यांना तेच बोलणार. पण कुठंतरी एक स्ट्रक्चर, ह्या स्ट्रक्चरवर काम करून केंद्रापासून खाली महानगरपालिकेपर्यंत आणि महानगरपालिकेपासून ग्रामपंचायतीपर्यंत पुणे शहराच्या आजूबाजूला असणारी सगळी खेडी त्याच्यामध्ये नियोजन आज केलं पाहिजे, आता येणाऱ्या काळामध्ये पुढच्या 10-20 वर्षात हा पायाभूत सुविधेचा डोंगर कोसळल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती आज पुणे शहरामध्ये. त्याच्यामध्ये मेट्रो nagpurला झाली, त्याचा DPR Pune Congress पक्षाने केला. पहिली देशामध्ये मेट्रो काँग्रेसने नेली आणि महानगरपालिकेमध्ये आणि बाकीच्या maharashtraमध्ये DPR काँग्रेसने केला. त्यामध्ये खालून घ्यायची का वरनं घ्यायची हेच जे आता सत्तेत बसलेत ह्यांनीच 2 वर्ष ह्याला लावले आणि 2 वर्ष लावल्यानंतर पुण्यानंतर nagpurचं भूमिपूजन झालं, पण nagpurची मेट्रो पळायला लागली आणि पुण्याची मेट्रो अजून प्रत्येक चौका चौकात उद्घाटनच चालले. म्हणजे आज आपण उद्घाटन बघितलं असेल, रुबी हॉस्पिटलपाशी झालं, उद्या कुठेतरी, म्हणजे चौका चौकाचं उद्घाटन झालं. आणि तर पंतप्रधानांना बराच वेळ आहे याच्यामध्ये हे उद्घाटन करायला, तो विषय राजकीय राहिला. पण अजून मेट्रो सक्षम झाले नाही. आपण BRTचा प्रकल्प केला, पण त्या वाहतुकीचे जे विषय आहेत, ट्रॉफिकचे जे विषय आहेत, ट्रान्सपोर्टचे जे विषय आहेत ते जटिल होऊन बसले. त्याच्यामध्ये मेट्रो झाली, मेट्रोनंतर मोनोरेल व्हायला पाहिजे, रेल्वेच्या काय अजून रिंग रोड झाला पाहिजे आणि या सगळ्या सुविधा झाल्याशिवाय ही ट्रॉफिकचा प्रश्न सुटणार नाही. पण ह्याच्यात इच्छाशक्ती राजकारणी लोकांची पाहिजे आणि आम्ही राजकारणी आम्ही त्याच्यामध्ये रस घेतला पाहिजे आणि त्यामुळेच हा ट्रॉफिकचा प्रश्न प्रचंड प्रमाणामध्ये गंभीर विषय आहे. विषय एक झाला. विषय नंबर 2, आज पुणे प्रदूषण मुक्त झालं पाहिजे. आज पुण्याची हवा खराब होत चालली, दिल्लीच्या पाठोपाठ आपलं प्रदूषण खराब होत चाललं आहे आणि ह्याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदारी सगळी सर्वांची, माझ्यासहित सर्वांची. ह्याच्यावर काहीतरी योजना केल्या पाहिजे, नाहीतर दिल्ली बंद ठेवायला लागते, तसं पुन्हा एक दिवस बंद ठेवावं लागेल आठवड्यातून, अशी परिस्थिती निर्माण झाली. गाड्या बंद ठेवाव्या लागतील, कारण प्रदूषण इतक्या प्रचंड प्रमाणात आहे की आपण निसर्गाला विसरत चाललो. डोंगर टेकड्या फोडत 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 आपण तिकडे जे सिमेंटची जंगल केली, झाडं दिसणार, झाडं रात्रीच्या रात्री कटिंग होतात, त्याच्यावर बिल्डिंगा उभा राहतात, ह्याच्याकडं प्रशासनाचं लक्ष नाही आणि ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार सगळेच आहेत. आणि हा एक दुसरा विषय प्रदूषणाचा. तिसरा विषय पुणे शहरामध्ये असलेली गुन्हेगारी प्रचंड प्रमाणात कोयता गँग फिरते, रोज पुण्यात आठवड्याला 15 दिवसाला गोळ्या घालून हत्या होतात आणि ह्याच्यामध्ये गृह खात्याने आज वाढणाऱ्या पुण्याची लोकसंख्या बघता पोलीस यंत्रणा वाढवली पाहिजे, अत्याधुनिक सुविधा वापरल्या पाहिजे आणि गुन्हेगारांना वचक बसवण्यासाठी खंबीर पाऊल उचललं पाहिजे. ह्याच्यामध्ये कुठल्याही राजकारण्यांमध्ये आला तर त्याचं नाव घोषित करून त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. आज आपण बघितलं तर आमदार खासदारबरोबर गुन्हेगारच फिरतात. सर्वसामान्य लोकांना खुर्ची मिळत नाही, पण गुन्हेगार खुर्चीवर बसून अधिकाऱ्यांशी बोलतो आणि सर्वसामान्य माणूस घाबरत बाहेर थांबतो. जो खरा आहे त्याला दारात उभा आहे, रस्त्यावर उभा आहे आणि जे वाईट लोक प्रवृत्तीचे लोक ह्या सरकारच्या काळामध्ये खुर्चीवर बसतात आणि सत्ता ते चालवतात.
म्हणजे अशा परिस्थितीत गुन्हेगारी हा तिसरा विषय. चौथा विषय पुणे शहराच्या पायाभूत सुविधा. म्हणजे आज पुण्याच्या डोक्यावर 48 TMC पाणी आहे आणि लोकसंख्या पाहता आणि शेतीला पाणी द्यायला हे जर बघितलं तर ही गंभीर प्रश्न आहे. ह्याच्यामध्ये पुणे शहरात पाणी आणावं लागेल, मग उचलून आणायचं का, नदी प्रकल्प करायचा का, काय करायचं, ही एक योजना प्रचंड प्रमाणात मोठी करावं लागेल. नाही तर आज पुणे शहराला पाणी नाही आहे, आज नाही आहे.
आणि दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत चालली.
आणि हे सगळा जर अभ्यास केला आपण तर याच्यामुळे पायाभूत सुविधा, मग तुमचे नदी प्रकल्प असतील, तुमचे ड्रेनेज लाईन असतील, STP असतील, हे कार्यरत करण्याकरता प्रचंड प्रमाणामध्ये काम करावं लागेल. कचऱ्याची समस्या आहे. कचरा आज आपण बघितलं तर अनेक प्रकल्प आणतोय, त्याच्यात भ्रष्टाचार, ती नीट चालत नाहीत, चांगल्या योजना आणत नाहीत आणि सगळे वशिलेचे ठेकेदार येतात आणि ह्या वशिलेच्या ठेकेदारामुळं तर ह्या पुणे शहराची वाट लागलेली. आज महानगरपालिकेच्या आयुक्तांनी मी सातत्याने बोलतो की लक्ष घातलं पाहिजे, हा पुणेकरांचा पैसा आहे. आज सकाळीच मी आयुक्तांच्या दारात मांडी घालून बसलो की अटल बिहारी वाजपेयी मेडिकलचे जे पैसे निधीतले आहे, म्हणजे त्या कामाचे पैसे वर्ग केले आणि वर्ग कशाला, गटार आणि मीटर फुटपाथ अशाला केले आणि ते पैसे असे टाकले की मागं जे नगरसेवक होते त्यांच्या नावाने टाकले.
निधी.
म्हणजे हे नगरसेवकाच्या खिशात डायरेक्ट पैसे घालण्याचा उद्योग हे आयुक्त करतात आणि हे प्रशासक आहे आणि प्रशासकांनी प्रशासक राहावं, ते भारतीय जनता पार्टीचे एजंट असल्यासारखं वागतात आणि पुणे शहराची तिजोरी लुटायचं काम 2-3 वर्षात त्यांनी केलं, त्याच्यासाठी त्यांच्या दारात बसलो. आता जर एखाद्या प्रोजेक्टचे पैसे काढणं नियमाने आणि कायद्याने बसत नाही, सगळा कायदा हा वेशीला टांगला आहे आणि पुणे महानगरपालिकेचा कारभार चालला. कोरोनाच्या काळामध्ये पुणे शहरामध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झाला, देशातल्या सगळ्या महानगरपालिकेच्या चौकशी झाल्या, पण ह्या महानगरपालिकेत चौकशी का झाली ना, तर सरकार कोणाचं आहे, ह्यांचं आहे, चौकशा हेच, चोर लोकं बी ह्यांच्याकडं आणि ईडीवाले बी ह्यांच्याकडं, अशी परिस्थिती आज शहराची, राज्याची, देशाची चालली. ही भूषण आहे. चौथा पाचवा विषय, आज पुणे शहरामध्ये अंमली पदार्थामध्ये तरुण बुडलत चालला आहे. सातत्यानं मी आवाज उठवतोय, ललित पाटील सारखा माणूस पंचतारीख सेवा घेत आणि त्या ठिकाणी अंमली पदार्थ घेतो. त्यानंतर आम्ही आवाज उठवला, आंदोलनं केली, त्यानंतर मग संभाजीनगरला सापडला, nashikला सापडला, दौंड तालुक्यामध्ये सापडला, मागच्या आठवड्यात एक पोलीस अधिकारी विकताना सापडला.
त्यांचं
म्हणजे हे पोखरलंय, प्रशासकीय सगळी यंत्रणा पोखरली, करोडो रुपये हे मिळतात.
सगळी यंत्रणा
आज तरुणाई आमची उमलायला लागली, आमची मुलं बाळं मोठी व्हायला लागली आणि त्यांनी जर या व्यसनात गेले आणि या काळात जर उमजायच्या अजून कोमजल्या तर या देशाचं भविष्य चांगलं नाही. पुणे शहर विद्येचं माहेर गेले.
आणि या विद्येच्या माहेरघरामध्ये आज लाखो विद्यार्थी पुण्यामध्ये शिक्षणाला आले. मग पुण्यातून काय घेऊन जाणार आहे? ते शिक्षण घेऊन जाणार आहे का? ते अंमली पदार्थ व्यसनाधीन होऊन तो त्याच्या घरी जाणार, अशी परिस्थिती निर्माण झाली. ह्याला सर्वस्वी जबाबदारी गृह खात्याची, पोलिसांची. पण पोलीस दुर्लक्ष करतात, पोलिसच विकताना सापडतात, तर काय ह्याच्या पुढं काय करू शकतो?
म्हणजे फडणवीसांचा पोलिसांवर दबाव असं वाटतंय का?
नाही नाही, मुलं ही शिक्षणाचा विद्येचा बाहेर गेले. छत्रपतीचं पुणे सावित्रीबाईंनी पहिली शाळा मुलींची ह्या पुण्यात केली आणि त्याच मुली त्या टेकडीवर लोळताना दिसतात.
पुण्यात
एक बाप म्हणून, एक कुटुंब प्रमुख म्हणून आणि आपण, ही किती दुःखाची गोष्ट आहे. आणि अशा पद्धतीने जर प्रशासकीय काम, पोलीस खातं, बघ्याची भूमिका, खिशात पैसे घ्यायचे, भ्रष्टाचार करायचा, ही ताजं उदाहरण आहे.
पुण्यातील समस्यांबद्दल बोललात तुम्ही, पायाभूत सुविधांचाही आढावा घेतला. हे सगळं तुम्हाला करताना खासदारकी मिळवावी लागेल, परंतु एक गेल्या 10 वर्षात आपण पाहिलं तर जो काँग्रेसचा बालेकिल्ला होता पुणे लोकसभा मतदारसंघ, हा जर 2014 आणि 19चा आपण इतिहास पाहिला, 3, 3.5, 4 लाखाच्या फरकाने भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आले. आता भाजपचा उमेदवारही जाहीर झालेला आहे, काँग्रेस पक्षाचा अजूनही उमेदवार जाहीर नाही. तुम्हाला मिळेल अशा आपण आमच्या सदिच्छा आहे त्याकरता. पण तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतर हा जो एक 3, 3.5, 4 लाखाचा फरक आहे तो भरून काढण्यासाठी तुमची स्ट्रॅटेजी काय असेल?
बघा, एक सोपं दोनच शब्द सांग. हे राजकारण, ही लोकशाही, हे संविधान हे सांगतं की भावनेवर निवडणूक लढायची का भाकरीवर लढायची. तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना भाकरीवर निवडणूक लढवा, भावनेवर निवडणूक लढवू नका. महागाई कमी करा, खोटे आश्वासन देऊ नका. आज ज्या महागाईचा डोंगर झालेला आहे, सर्वसामान्याला जीवन अडचणीचं झालं आहे, म्हणजे तो जगू शकत नाही, अशी परिस्थिती. तर लोकांनी सावध राहिलं पाहिजे लोकशाही टिकवण्यासाठी, संविधान टिकवण्यासाठी. आणि तुमचा मताचा टाटा बिर्ला जे मतदान अधिकार आहे तोच माझ्या सर्वसामान्य गरिबाला अधिकार आहे. हे लोकशाहीने दिलेलं मोठं तुम्हाला हत्यार आहे आणि या हत्याराचा वापर या निवडणुकीत त्यांनी केला पाहिजे, मध्यमवर्गीय लोकांनी केला पाहिजे.
हत्यार.
कारण हे संविधान हे सांगतं की तुम्हाला जो अधिकार आहे तो टाटा बिर्लाला आहे, तोच अंबानीला आहे, तोच अदानीला आहे. पण तुमचा अधिकार लोकांनी येऊन असं मतदान पेटीत दाखवला पाहिजे आणि तरच ह्या भावनेचं राजकारण संपेल आणि भाकरीचं राजकारण चालू होईल.
भावना आणि भाकर तुम्ही बोललात हे बरोबर आहे. वर्ष आज वर्षच होतं आता तुम्ही ज्या ऐतिहासिक ज्या पोटनिवडणुकीमध्ये तुम्ही ऐतिहासिक विजय मिळवला, तर आज म्हणजे तुम्हाला वर्षभर मिळालं एक आमदार म्हणून, त्याच्या अगोदरही बरीच वर्ष तुम्ही नगरसेवक म्हणून काम केलं. पण तुम्हाला असं वाटत नाही का की आपण कसब्याचे आमदार होतो आणि आता एकदम वर्षभराच्या आतमध्येच लोकसभा निवडणूक आल्यामुळे 6 विधानसभा मतदारसंघापर्यंत आपल्याला एवढ्या कमी वेळात कसं काय पोहोचता येईल आणि त्याकरता काय स्ट्रॅटेजी?
बघा, पुणे शहरामध्ये मी 25 वर्ष नगरसेवक आहे. आपण माझी राजकीय कालावधी बघितली.
माझ्या ऑफिसमध्ये आलेला माणूस, माझ्या मंदिरात आलेला माणूस <clears throat> हा मी परमेश्वरासारखी त्याची सेवा करतो आणि त्याचं नाव विचारत नाही, गाव विचारत नाही. उद्या मध्य प्रदेशचा जरी माणूस आला तरी तेवढी त्याला ट्रीट करतो मी, त्याला मदत करतो, त्याचं ऐकून घेतो आणि त्याला कमीत कमी काय नाही झालं तर ग्लासभर पाणी पाजून त्याला पाठवतो आणि त्याचं काम करतो. मी ज्यावेळेला राजकारणात आलो तेव्हा सीमा आखून नाही घेतली. राजकारणात आलो सीमा नाही घेतली, मला एक सामाजिक काम करायचं, एक समाजासाठी काम करायचं. आज मी आमदार झालो तरी maharashtraत माझे पत्र आहेत, maharashtraत माझे फोन आहेत. maharashtraतला प्रत्येक माणूस आला तर त्याला मोकळ्या हाताने नाही पाठवत, त्या सचिवाला पत्र, त्याला फोन, जे काय असेल ते. मग शिक्षकांचे विषय असेल, कर्मचाऱ्यांचे विषय असेल, काही लोकांच्या बदलीचे विषय असेल, काही लोकांना मेडिकल विषय असेल. आज पुणे शहर आहे, पुणे शहरामध्ये ॲडमिशनचे विषय असेल, ससूनसारखं मोठं हॉस्पिटल एकदम देशातला माणूस येतो त्याला मदत करणं असेल, रुबी हॉस्पिटल असेल, जहांगीर असेल, पुणा असेल, दीनदयाळ असेल, सह्याद्री असेल, इथं येणारा प्रत्येक माणूस माझ्यापर्यंत पोचतो आणि त्याला मदत करणं हे आपलं काम आहे आणि ते आपली सेवा आहे. म्हणून मी नेहमी म्हणतो, हार जीत पैसा ह्याच्या पलीकडं माणूस पण. हारणं जिंकणं आपल्या दृष्टीने काय नाही, आपण लढाऊ आहे, आपण छत्रपतीचे वारसदार आहोत, छत्रपतींचा DNA, प्रभू रामचंद्राचा DNA, आपण क्षत्रिय आहोत. आपल्या रक्तातून रस्त्यावर लढणं आपलं काम आहे आणि जनतेसाठी लढणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ह्याचं भान मला आहे. त्यामुळं तुम्ही जरी म्हणलं असेल मी विधानसभेत, तर मी वार्डात होतो तेव्हा विधानसभेत मी काम करत होतो, म्हणजे त्याला एक चौकटीत काम नाही केलं.
पण सध्याची निवडणूक लढवण्याची पद्धत अशी आहे की आता प्रत्येकाला मी भारतीय जनता पक्षाला युती करावी लागते, आपल्याला काँग्रेस पक्षालाही महाविकास आघाडीचं घटक व्हावं लागलं. तर माझा प्रश्न असा आहे की महाविकास आघाडी अजूनही त्या एकजुटीने किंवा त्या स्पिरिटने अजूनही चार्ज झालेलं नाही या निवडणुकीकरता, आणि पुण्यासारखा असा अवघड मतदारसंघ असताना उद्या तुम्हाला उमेदवारी मिळाली तर तुम्ही ह्या मित्रपक्षांना कशा प्रकारे त्यांचं सहकार्य केलं, त्याकरता तुमची काय अपेक्षा आहे?
बघा, आपण म्हणत होतो की भारतीय जनता पार्टी महासत्ता झाली आणि या देशामध्ये आता त्यांना कुणीच पाडू शकणार नाही अशी परिस्थिती त्यांनी ते सगळं मुवमेंट, आपलं जे इव्हेंट बिव्हेंट जे काय जे केलं ते प्रेस बी पत्रकार जाहिराती अमकं तमकं.
वलय एक तयार
तर आज परिस्थिती महासत्ता जर असेल आणि महासत्ता असेल तर मग त्यांना अशोक चव्हाणांना घ्यावं लागलं ना, अजितदादांना घ्यावं लागलं ना, एकनाथ शिंदेला घ्यावं लागलं ना. म्हणजे ह्याचा अर्थ की ते घाबरलेली महासत्ता आहे. जनता ही ह्या देशाची प्रमुख धागा आहे.
सर्वोच्च.
हां, आणि ह्या जनतेमध्ये जायचं म्हणलं तर त्यांचं कर्तृत्व जनतेला माहिती आहे. जर ते Kripashankar core कमिटीच्या मिटिंगला येतात आणि उमेदवार ठरवण्यासाठी बसतात त्या कमिटीत. ज्या कृपाशंकरवर कोट्यवधी रुपयाचा आरोप आहे, जेलच्या दारातून भारतीय जनता पार्टीने माघारी आणून त्यांच्या पक्षात घेतलं आणि पुण्याचा उमेदवार त्यांनी ठरवला आहे कोर कमिटीमध्ये. म्हणजे हे पुणेकरांचं दुःख आहे. जर एखादा भ्रष्टाचारी माणूसच जर ह्या पद्धतीने उमेदवार ठरवत असेल आणि तर तो उमेदवार काय त्याचा प्रगती करणार तर आपल्याला दिसते आणि त्यांचं काम आपण 5 वर्षात बघतोय आता. तर विषय असा नाही की जनता ही सर्वच आहे, ती एका दिवसात एकाला खाली घेते आणि एकाला वर घेते. आपण हे देशामध्ये काँग्रेस पक्ष एकदम चांगल्या परिस्थितीत फॉर्ममध्ये असं नाही पडलेलं आहे, अनेक पक्ष पडलेले आहेत. म्हणून राजकारणामध्ये कोणी अमर पट्टा आणला त्याला एक दिवस समोर जायचं आहे, कारण शेवटी ही लोकशाहीचं तंत्र आहे. लोकशाही ही आपल्या देशाची अशी आहे की जोपर्यंत तो चांगलं काम करतो तोपर्यंत पाठीशी राहते. ज्या दिवशी लोकांना फसवायचा प्रयत्न करते त्यावेळेला लोकं त्यांना त्यांची जागा दाखवतात.
लोकच घरी पाठवतात, घरी पाठवतात.
आपल्याला 15 लाखाचं माहिती आहे, आपल्याला अनेक योजनांच्या बोगस योजना. आज तुम्हाला सांगतो ती पंतप्रधान मेडिकल ती काय कार्ड पाठवतात, आयुष्यमान, आयुष्यमान तर जाऊ द्या, एक रुपयाचं इंजेक्शन मिळत नाही, गोळी मिळत नाही त्या कार्डावर.
हां, आयुष्यमान.
लोकांना फसवण्याचा धंदा आहे. तुमच्या कोणाकडे कार्ड असेल तर जा बरं जहांगीर हॉस्पिटलला, एकाही माणसाला तिथं मदत होत नाही. म्हणजे जाहिराती, खोटं बोलणं, हे 15 लाख रुपये देणं. अहो ह्या देशामध्ये महिला भगिनीने आमचे केस कापली महागाई झाली म्हणून, पेट्रोलचे दर वाढले म्हणून डोक्यावर गॅस घेऊन फिरल्या, बांगड्या फेकल्या आणि त्यात महिला आज गेल्यात कुठं? म्हणून गॅसचे भाव वाढले, कोण आले का पेट्रोलचे भाव वाढले आले का? कुठं गेले हे सगळे लोक? जनतेला फसवणारे. आणि जनतेला फसवून आज 1000-1200 रुपयाला गॅस झाला. परवा महिला दिन होता, 100 कमी केले, निवडणूक झाल्या 500 वाढणार आहे. ह्यांच्यावर भरोसा राहिला नाही. आज अनेक ठिकाणी त्यांनी निवडणुकीचे आश्वासन दिले, तिकडं 500 रुपयाला गॅस दिला, मग देशात द्यायला काय हरकत आहे? आज शेतकरी रस्त्यावर आहे, मराठा समाज रस्त्यावर आहे, OBC समाज रस्त्यावर आहे, धनगर समाज रस्त्यावर आहे, तरुण रस्त्यावर आहे, कर्मचारी रस्त्यावर आहेत आणि हे केबिनमध्ये. आता लोक यांना केबिनच्या बाहेरून रस्त्यावर आणतील आणि जनता केबिनमध्ये बसेल, अशी परिस्थिती आहे. आणि ही महासत्ता बिसत्ता नाही साहेब, महासत्ता असती तर त्यांनी ह्या पद्धतीने ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि त्यांना घेतलं, पण जनता यांच्या मागे जाणार नाही. जनता ही काय खरेदी होऊ शकत नाही. आणि जनतेला ईडी लावायचा प्रयत्न केला तरी जनतेला माहिती आहे कोणाला ईडी लावायची, ते बरोबर या निवडणुकीत ईडी कोणाला लावायची ते ठरलेलं आहे.
सर, एकीकडे आता तुम्हाला जर काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर झाली, होणार आहे अशी चर्चा सुरू आहे, पण झाली तर एकीकडे मुरलीधर मोहोळ, एकीकडे रवींद्र धंगेकर, लढत चुरशीची होणार?
बघा, मी परत एकदा सांगतो की माझी उमेदवारी अजून जाहीर झालेली नाही आणि माझी उमेदवारी जाहीर झाली तर परत मला एकदा बोलवा किंवा ज्यांना होईल त्यांना बोलवा आणि तुमच्याशी सविस्तर बोलू.
डिप्लोमॅटिक उत्तर.
सर, नुकतंच मनसेचे नेते, पुण्यातील नेते वसंत मोरे यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिली आहे आणि नुकतंच आता मोहन जोशी यांनी देखील वसंत मोरे यांची भेट घेतली होती. तर वसंत मोरे काँग्रेसमध्ये येणार अशी चर्चा रंगल्यात, नेमकं पक्षांतर्गत काय चर्चा सुरू आहे?
आता मोहनदादांच्या डोक्यामध्ये असेल की पक्ष वाढवावं म्हणून त्यांच्याकडे गेले असेल, त्यांना विनंती केली असेल, मग त्यांनी त्यांची विनंती मान्य करून त्यांना पक्षात आणलं तर उत्तम. काँग्रेस पक्षाचे म्हणजे वाढ होऊ शकते, लोक येऊ शकतात, तर चांगलं आहे ते.
बेरजेचं राजकारण. बेरीज.
आता ते पक्षाचं आहे, मी तेवढा नाही की त्यांना घेऊन मी काहीतरी आश्वासन द्यायची एवढी उंची माझी तिथं नाही, माझी मी छोटा माणूस आहे. त्यामुळं मोहनदादा हे पक्षाचे नेते, त्यांनी ठरवलं तर होऊ शकतं.
त्यांची
सर, एक शेवटचा प्रश्न. आज नुकतंच तुम्ही महापालिका आयुक्तांच्या घरासमोर आंदोलन केलेलं आहे आणि आंदोलन नेमकं प्रकरण काय आहे ते तुम्ही आरोप देखील केलेत त्यांच्यावरती.
बघा, आज पुणे शहराचं प्रशासन ज्या प्रशासन चालू झालं त्या दिवसापासून आजपर्यंत बघितलं तर
प्रशासकीय कारकीर्द म्हणायचं.
तर प्रशासकीय काळामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला आणि हे आयुक्त मनमानी कारभार करतात. मुंबईहून फोन आला, भाजपच्या लोकांचा फोन आला, तर बोगस टेंडर लावणे, लोकांना त्यांच्या देणे, सेट करणे. अहो, सॅनिटरी नॅपकिनचं सुद्धा त्यांनी तुम्ही बघितलं, खासदार आमदारची भांडणं मला टेंडर मिळालं, शेवटी ते रद्द करावं लागलं, आमच्या महिला भगिनींना मिळलं नाही. म्हणजे ह्याच्या पुढचं काय यांचा भ्रष्टाचार बघायचा. अटलजी बिहारी वाजपेयी मेडिकल आपल्याकडे आहे, त्याचे 137 कोटी रुपये त्या प्रोजेक्टचे होते, ते काढले आणि वार्डातल्या नगरसेवकांच्या नावाने टाकले.
निधी होता
आत्ता नगरसेवक आहेत का? नाही आहे.
2 वर्ष.
मग आम्ही प्रशासकीय काळामध्ये अजूनही नगरसेवक जिवंत ठेवतो आणि हे तिजोरीतला पैसा नगरसेवकाच्या खिशात कसा पोचेल याच्यासाठी आयुक्त प्रचंड प्रमाणात काम करतात. आणि प्रशासकीय काम असं नसतं, बोगस काम करतात आणि या बोगस कामामुळेच आज कंटाळून मी त्यांच्या दारात बसलो. हे त्यांना कळलं पाहिजे, त्यांच्या घरच्यांना कळलं पाहिजे आपला नवरा काय करतो, त्यांच्या मुलांना कळलं आपला बाप काय करतो. आज ह्या पद्धतीने जर भारतीय जनता पार्टीच्या हातात हात घालून पुणेकरांची तिजोरी लुटायचं काम करतात तर कोणतरी बोललं पाहिजे, म्हणून आज मी त्यांच्याशी बोललो. आणि ह्या प्रशासकीय काळामध्ये भ्रष्टाचाराचा डोंगर झाला. मेडिकलचे प्रोजेक्टचे पैसे आजपर्यंत कुठल्याही नियमानुसार आपण काढत नाही. मेडिकल प्रोजेक्टचे पैसे लयच असं काहीतरी कोरोनासारखा काळ आला आणि त्या काळामध्ये भयंकर काय स्थिती असेल तर त्यावेळेला आपण एक नियमात फाटा देऊन करतो, पण नियमाने हे पैसे देताच येत नाही.
तरच तर तर थोडक्यात दुरुपयोग झाला पण निधीचा
प्रोजेक्टचे पैसे त्यांनी अशा पद्धतीनं 5 आणि 10 लाख रुपये काढून हे आणि नगरसेवकांच्या नावाने टाकले.
दुरुपयोग नको.
अ ब क ड हे काय चाललं, कॅन्टोन्मेंटला टाकले, शिवाजीनगरला टाकले, इकडं टाकले, तिकडं टाकले, काय चाललं?
हे होते काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर. आमचे असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी NavaRashtra YouTube channel subscribe करा आणि फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. नमस्कार.